नमस्कार, आज एकोणावीस मार्च संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत. आज आपण बघूया की रात्री कुठे पावसाचा अंदाज आहे, त्यासोबत वीस मार्च रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे आणि उन्हाचा चटका देखील वाढणार आहे याची माहिती, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण बघूया की काल कुठे पाऊस झाला तर बुलढाण्याच्या पूर्वेकडील विभाग, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्ध्याचा दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी हलका पाऊस झालेला आहे. तर यवतमाळचा दक्षिणेकडील विभाग, अमरावती, वर्धा उत्तर विभाग, भंडारा, गोंदिया या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. तर नागपूरच्या उत्तरेकडील विभागामध्ये मध्य प्रदेशला लागून असलेल्या सीमालगत भागामध्ये मुसळधार असा पाऊस काल झालेला आहे. आणि आपण या संदर्भाची माहिती दिली होती की या संपूर्ण राज्यामध्ये पूर्वेकडील विभागामध्ये आणि छत्तीसगड, ओडिसामध्ये काहीसा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सध्याची परिस्थिती आपण बघितली तर वर्ध्याच्या उत्तर पूर्वेकडील विभाग आणि नागपूरमध्ये गडगडाटी पावसाचा ढग आहे. त्यानंतर यवतमाळच्या उत्तर पूर्व विभागामध्ये देखील या ठिकाणी गडगडाटी पावसाचा ढग आहे. या व्यतिरिक्त गडचिरोलीमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. आणि आज दुपारी अमरावती त्यासोबत चंद्रपूर, भंडारा, गोंदियामध्ये गडगडाटी पावसाचे ढग विकसित झाले होते दुपारी. आज लवकरच पाऊस झाला त्या ठिकाणी सुरू. आणि रात्री जर आपण बघितलं तर भंडारा गोंदियामध्ये काहीशी ढगांची निर्मिती होऊ शकते. या व्यतिरिक्त गडचिरोलीच्या दक्षिणेकडील विभाग आणि चंद्रपूरमध्ये काहीशी ढगांची निर्मितीची शक्यता आहे. या व्यतिरिक्त राज्यामध्ये कसल्याही प्रकारच्या पावसाची शक्यता नाही, फक्त ढगाळलेलं वातावरण आपल्याला बघायला मिळेल. अकोला, वाशिम, हिंगोली या व्यतिरिक्त वे यवतमाळ, त्यानंतर सांगली आणि साताऱ्यामध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. उद्याचा जर आपण अंदाज बघितला तर उद्या जी पावसाची शक्यता आहे तर ती अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी असणार आहे. आणि उद्यापासून खास करून तीव्रता पावसाची कमी होईल. जसं जवळपास स्थानिक पातळीवर पाऊस जसा पडतो तशा प्रकारची उद्या या विदर्भामधील पूर्वेकडील विभागामध्ये ढगांची निर्मिती होणार आहे. विशेष खूप मोठा पाऊस होईल असा नाही, परंतु तरी देखील विजा आणि मेघगर्जनेसहित या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ग गारपिटीची शक्यता उद्यासाठी वाटत नाही. क्वचित एका ठिकाणी झाल्या तर हलक्या गारा पडतील, पण ती पण शक्यता खूप कमीच आहे. आपला एक अंदाज आहे, आपण हवामान विभागाचा देखील अंदाज बघणारच आहोत. पश्चिमेकडे कसल्याही प्रकारची शक्यता नाही. उलट तापमान आता हे सोलापूर, त्याचं सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये वाढतच जाणार आहे. आपण बावीस तारखेपासून तापमान वाढीचा अंदाज दिलेलाच आहे. तर बावीस तारखेपर्यंत तापमान जे असेल तर जवळपास चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत विदर्भामध्ये राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये देखील सदोतीस अडतीसपर्यंत तापमान बावीस ते पंचवीस तारखेपर्यंत एकोणचाळीसपर्यंत देखील मराठवाड्यामध्ये जाऊ शकते. एकोणचाळीस ते चाळीसच्या आसपास जाण्याचा अंदाज आहे. विदर्भामध्ये जे असेल तर चाळीस पार करण्याची शक्यता आहे. उत्तरेकडे देखील तापमान वाढत जाईल, परंतु पंचवीस तारखेपासून जर आपण बघितलं तर विदर्भामध्ये जे असेल तर बेचाळीस किंवा त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत देखील या ठिकाणी नोंदी होऊ शकते. म्हणजे सर्वात जास्त तापमान वाढ ही विदर्भामध्ये आपल्याला पंचवीस चोवीस पंचवीस तारखेपासून बघायला मिळणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातील दक्षिण विभागामध्ये देखील चाळीस अंश सेल्सिअस पार होण्याची शक्यता आहे सोलापूर सांगलीपर्यंत. आणि उत्तरेकडे जे असेल तर चाळीस किंवा एक्केचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पंचवीस तारखेनंतर तापमानामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे आपण दिलेल्या माहितीनुसार आपल्या पिकाचं जे पाणी व्यवस्थापन वगैरे असेल तर ते या ठिकाणी आपण करू शकता. त्यानंतर आपण हवामानशास्त्र विभागाचा जर अंदाज बघितला तर हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी विजांसहित मेघगर्जना होऊन या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये विजांसह मेघगर्जना होऊन वादळी वाऱ्यासह तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वारा वाहून पाऊस होण्याचा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. बाकी जिल्ह्यासाठी कसल्याही प्रकारचा अलर्ट हवामान विभागाने दिलेला नाही आणि पश्चिमेकडे जे असे संपूर्ण ठिकाणी ड्राय वातावरण राहण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे. अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या आपल्या शेती कामाचं नियोजन करता येतं. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.